श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मामध्ये अनेक प्रकारच्या व्रतवैकल्यांचा समावेश आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी चांगला जोडीदार मिळावा यासाठी काही व्रते केली जातात. त्यापैकी एक असलेले व्रत म्हणजे हरतालिका व्रत होय. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी हे व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला साजरे केले जाते. यंदा हे व्रत 6 सप्टेंबरला शुक्रवारी साजरे होणार आहे. धार्मिक कथेनुसार देवी पार्वतीने भगवान शंकर हेच पती मिळावेत यासाठी हे हरतालिका व्रत केले होते. त्यामुळे त्यांना इच्छित वर प्राप्त झाला. जन्मोजन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी कुमारिका आणि सुवासनी हे व्रत पूर्ण मनापासून श्रद्धेने करतात. तर आपल्याला देखील हरतालिकेचे व्रत हे करायचे आहे. तर हरतालिकेचे व्रत करताना आपल्याला पार्वती मातेची ओटी भरायची आहे. आता ही ओटी भरून झाल्यानंतर या साहित्याचे काय करावे, तसेच या दिवशी आपल्याला काही नियमांचे पालन करणे देखील तितकेच गरजेचं आहे. या दिवशी आपण केस धुवावे का, तसेच या दिवशी उपवास कसा करावा, कधी सोडावा याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता हरतालिका व्रताच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आता या दिवशी आपण आपलं घर देखील स्वच्छ ठेवणे गरजेचं आहे. आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि असं पाणी आपण घराबाहेर स्प्रे करायचं आहे. असं पाणी जर आपण घराबाहेर स्प्रे केलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, ती घराच्या बाहेरच राहते. तसेच या दिवशी उंबरठ्याचं लेपन देखील करावं. आंब्याच्या पानांचं तोरण दरवाजावरती लावावं. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. घरामध्ये भांडण तंटे वादविवाद हे आपण होऊ द्यायचे नाही किंवा आपण देखील कुणालाही अपशब्द बोलायचे नाही, कुणाचाही अनादर आपण या दिवशी करायचा नाही. आता या दिवशी आपल्याला पूजा देखील करायची आहे. मग तुम्ही घरी देखील पूजा करू शकता. वाळूचं शिवलिंग तयार करणे याला या दिवशी खूप महत्त्व आहे. तर आता आपण एक चौरंग मांडायचा आहे. चौरंगावरती तुम्ही एखादा कपडा टाकायचा आहे, सफेद रंगाचा किंवा लाल रंगाचा कपडा टाकू शकता किंवा अगदी पाटावरतीच तुम्ही वाळूची पिंड केली तरी पण चालेल. वाळू प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्या वाळूमध्ये असणारे मोठाले खडे तुम्ही काढून टाकायचे आहे.
आता प्रथम एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपण पाटावरती वाळूने एक शिवलिंग काढायचं आहे. शिवलिंगासमोर नंदी महाराजांची देखील प्रतिकृती स्थापन करावी. म्हणजेच आपल्याला थोडीशी वाळू ठेवायची आहे, तसेच गणपती बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे किंवा तुम्ही तिथे थोडीशी वाळू ठेवू शकता. तसेच आता तुमच्याकडे जर हरतालिकेची मूर्ती असेल तर ती देखील तुम्ही आणू शकता. या दिवशी बाजारामध्ये हरतालिकेची आणि तिच्या सख्यांची मूर्ती मिळते, तर ती देखील खरेदी केली तरी पण चालेल किंवा हरतालिकेची मूर्ती घरी आणायची आहे आणि तिच्यासोबत ज्या काही सख्या आहे त्या तुम्ही वाळूने देखील काढू शकता. आता या दिवशी शिवलिंगाची देखील पूजा केली जाते, पण वाळूचं शिवलिंग तयार करून त्याची पूजा करणे याला जास्त महत्त्व आहे, कारण की माता पार्वतीने या दिवशी वाळूचं शिवलिंग करून भगवान शिवशंकरांना प्रसन्न केले होते. आता आपण प्रथम गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच गणपती बाप्पाची पूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांची देखील पूजा करायची आहे. भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. मग शुद्ध जल असेल, तसेच आपण त्यांना चंदन, भस्म देखील अर्पण करावं. तसेच बेलपत्र, बेलफळ हे देखील अर्पण करायचं आहे. या दिवशी 16 पत्री अर्पण करणे याला देखील खूप महत्त्व आहे, पण आपल्याकडून 16 पत्री अर्पण करणे शक्य होत नाही, त्यामुळे जेवढ्या पत्री मिळतील तेवढ्या पत्री आपण अर्पण करायच्या आहे. मग यामध्ये बेलपत्र, दुर्वा, आघाडा या वस्तू सहजपणे मिळून जातात. मग तुम्ही या वस्तू भगवान भोलेनाथांना नक्की अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे, तसेच रात्री देखील उपवास करायचा आहे. आपल्याला हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता या दिवशी माता पार्वतीची ओटी आपल्याला कशी भरायची आहे, तर आपल्याला ओटीचं जे काही साहित्य आहे ते सर्व घ्यायचं आहे. मग आपण यामध्ये एक नारळ घ्यायचा आहे, तसेच एक विड्याचं पान घ्यायचं आहे, खारी, खोबरं, बदाम, सुपारी आणि एक हळकुंड देखील घ्यायचं आहे. जर लेकूरवाळी हळकुंड मिळालं तर आवर्जून लेकूरवाळी हळकुंड आपल्याला घ्यायचं आहे. लेकूरवाळी म्हणजे एका हळकुंडाला आणखीन एक कोंब फुटलेला असतो, असं हळकुंड घेतलं तर अतिउत्तम. आता हे घेतल्यानंतर आपल्याला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे किंवा तुम्ही खण घेतला तरी पण चालेल. आता 16 शृंगाराचं साहित्य देखील तुम्ही घेऊ शकता. मग बांगड्या असेल, काजळ असेल, टिकली असेल, जोडवी असतील हे देखील साहित्य घेऊ शकता. पण जर 16 शृंगाराचं साहित्य घेणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त हिरव्या बांगड्या घेतल्या तरी पण चालेल. या दिवशी आपण आवर्जून हातामध्ये देखील हिरव्या बांगड्या घालायच्या आहे आणि माता पार्वतीची ओटी भरत असतो तेव्हा देखील आपण ओटीच्या साहित्यामध्ये बांगड्या या घ्यायच्या आहे. अगदी जिथे ओटीचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला या सर्व वस्तू सहज मिळून जातील. आता हे घेतल्यानंतर आपण ही ओटी माता लक्ष्मी पुढे म्हणजेच पार्वती मातेपुढे ठेवायची आहे. आपण म्हणायचं आहे की माता पार्वती, तू या ओटीचा स्वीकार कर, माझ्याकडून काही चुकले असेल तर मला माफ कर.
त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना तुम्ही माता पार्वतीला सांगायची आहे. जन्मोजन्मी हाच पती मिळावा यासाठी प्रार्थना करायची आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू लावायचं आहे. आपण स्वतःला देखील हळदी कुंकू लावावं आणि ही ओटी आपल्याला माता पार्वती समोर ठेवायची आहे. अगदी तुम्ही वाळूच्या स्वरूपामध्ये माता पार्वती ही तुम्ही मांडली असेल तर तिथे देखील तुम्ही हे ओटीचं सामान ठेवलं तरी पण चालेल. तसेच तुम्ही तिच्या सख्यांची देखील ओटी भरू शकता. सख्यांची जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त माता पार्वतीचीच ओटी भरायची आहे. आता या दिवशी हरतालिकेची कथा देखील आपल्याला ऐकायची आहे व हरतालिकेची आरती देखील आपण म्हणायची आहे. आता या दिवशी आपण केस धुवावे का? कारण की भरपूर महिलांना मासिक धर्म असतो किंवा सूतक असेल, सूतक झाल्यानंतर देखील आपल्याला केस धुवायचे असतात. तर या दिवशी शुक्रवार आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही हमखास केस हे धुवू शकता. अगदी मंगळवार, शुक्रवार आणि रविवारी या दिवशी केस आपण धुतले तर ते आपल्यासाठी देखील अत्यंत उत्तम असतं व आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलं असतं. फक्त शनिवार असेल, सोमवार असेल, गुरुवार असेल तर या दिवशी आपल्याला केस हे चुकूनही धुवायचे नाही. आता मासिक धर्म असेल तर आपल्याला पूजा सेवा करता येणार नाही, पण आपल्याला हरतालिकेचा उपवास व्रत हे करायचं आहे. तसेच गर्भवती महिला असतील तर त्यांनी हा उपवास नाही केला तरी पण चालेल. मग तुमच्याऐवजी तुमचे पती देखील हा उपवास करू शकता. तसेच सूतक असेल तर या काळामध्ये देखील आपण उपवास करायचा आहे, फक्त तुम्ही पूजा करायची नाही. आता आपण उपवास करणार आहोत, मग सेवा कशा करायच्या? तर तुम्ही हरतालिकेची कथा ऐकू शकता, तसेच हरतालिकेचा मंत्र देखील तुम्ही श्रवण करू शकता. आता आपण जी माता पार्वतीची ओटी भरली होती त्या ओटीच्या साहित्याचं काय करायचं? तर त्या ओटीचं साहित्य तुम्ही एखाद्या महिलेला देऊ शकता. जेव्हा पण हरतालिकेची पूजा होईल त्यानंतर तुम्ही हे ओटीचं साहित्य एखाद्या महिलेला द्यायचं आहे. मग हरतालिकेची पूजा आपण दिवसभर तशीच ठेवत असतो. तसेच दुसऱ्या दिवशी गणेश उत्सव असतो, त्या दिवशी आपण हरतालिकेची उत्तर पूजा करत असतो, तेव्हा ते साहित्य तुम्ही एखाद्या महिलेच्या ओटीमध्ये घातलं तरी पण चालेल किंवा अगदी मंदिरामध्ये देखील ठेवून येऊ शकता. मग माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये ठेवायचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.